जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील श्री महाराणा प्रतापसिंह युवक मंडळ नंदुरबार यांनी गतवर्षी 65 वर्षाची परंपरा कायम केली असून, 2025 हे या मंडळाचे 65 वर्ष असून, मागील गेल्या कित्येक वर्षापासून या मंडळाकडून गणेश उत्सव काळात विविध पौराणिक देखाव्यांचे सादरीकरण करण्याचे असते. गतवर्षी या मंडळाकडून शिवपार्वती विवाह सोहळ्याचा पौराणिक देखावा सादर करण्यात आला आहे. विरक्षत्रीय महाराणा प्रतापसिंह युवक मंडळाने सादर केलेला शिवपार्वती विवाह सोहळा पाहण्यासाठी शहर परिसरातून गणेश भक्तांची तसेच नागरिकांची मोठी गर्दी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. श्री महाराणा प्रतापसिंह युवक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मोहिनीराज राजपूत, मंडळाचे अध्यक्ष पवन दिनेश राजपूत, उपाध्यक्ष सुदर्शन मेहरसिंग राजपूत, खजिनदार सुधीर गोकुळसिंग राजपूत, सचिव प्रकाश कन्हैयालाल राजपूत व त्यांच्या सदस्यांकडून प्रेक्षकांसाठी विशेष सुविधा केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रताप यांच्या तत्वांचा आदर्श ठेवून सदैव कार्यरत असणारे वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. या शिवपार्वती हार्दिक स्वागत करीत आहोत. आकर्षक विद्युत रोषणाई आणि भव्य हलते देखावे. शंकर पार्वती
ब्रह्मदेवाच्या वरामुळे तारकासूर उन्मत्त झाला होता. तिन्ही लोकी भयंकर संहार करून देवांनाही पराजित केलं. सर्वत्र त्राही त्राही माजवली. या तारकासुराचा वध अशक्य वाटत होता. ब्रह्मा, विष्णू, इंद्र यातून मार्ग कसा काढायचा याचा विचार करत होते. मार्ग एकच होता आणि तो म्हणजे भगवान शंकराचा पुत्र. पण त्यासाठी सर्वप्रथम भगवान शंकर विवाह करण्यास तयार झाले पाहिजे, कारण ते तर दाक्षायणीच्या वियोग. हिमालय पुत्री उमा म्हणजेच पूर्वाश्रमीची दाक्षायणी, तीही भगवान शंकराच्या विवाह होईल आणि या दोघांपासून या सृष्टीला अभय देणारा पुत्र जन्माला येईल, हीच एक शक्यता होती. अशातच सप्तर्षींनी भक्तीसाठी ती कठोर तपश्चर्या करते आहे, तेव्हा आपण तिचा स्वीकार करावा असं सांगताच भगवान शंकरांनी या विवाहाला होकार दिला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. हिमालयाला तर खूप आनंद झाला. चैत्र शुद्ध अष्टमी, मन्मथ संवत्सर ही तिथी निश्चित करण्यावर आरूढ होऊन विवाहस्थळी निघाले. सोबत होते सर्व देवदेवता.
88 सहस्त्र ऋषी आपल्या शिष्यांसह आले होते. रुद्र, आदित्य, मरुत, गण, यक्ष, उमेय, किन्नर, पितृगण सर्व सर्व आले. लोकपाल, नवग्रह, अष्टनायिका, गंधर्व आले. सर्वांचा मोठा मेळा जमला. भूतगणांसह सर्व देव ऋषींसह शंकर भगवान उमाशी विवाह करण्यासाठी वाजत गाजत निघाले. निघालेली शिवशंकरांची ही वरात आता विवाहस्थळी दाखल झाली. आता लग्न मुहूर्त समीप आला आणि पवित्र मंगलमयी वातावरणात सुरू झाल्या या या मंगलाष्टका.
आली लग्न घटा घेऊन यावा घरा, गुह्यो जन करा, अंतःपटा ते धरा, दृष्टा दान करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे सूर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
अशा प्रकारे शिवशंकरांचा दाक्षायणी उमाबरोबर विवाह. ही नांदी होती तारकासूर वधाची, ही नांदी होती विधीच्या मंगल विधानाची.
सादर झालेला देखावा शंकर पार्वती विवाह सोहळा सादर करते श्री महाराणा प्रतापसिंह युवक मंडळ. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री मोहिनीराज राजपूत, अध्यक्ष श्री पवन दिनेश राजपूत, उपाध्यक्ष सुदर्शन मेहरसिंग राजपूत, खजिनदार श्री सुधीर गोकुळसिंग राजपूत, सचिव श्री प्रकाश कन्हैयालाल राजपूत, निवेदन किशोर सोनवणे व सहकलाकार, ध्वनिमुद्रण संयोजन रोहिदास येलारपूरकर, ध्वनिमुद्रण स्वरसुधा स्टुडिओ, पुणे.